O T P नाही, पासवर्ड नाही, तरीही WhatsApp हॅक होतंय. हो, आणि हाच आहे नवा GhostPairing Scam. Yes, WhatsApp युजरसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. सध्या एक नवा सायबर स्कॅम समोर आला आहे, ज्यामध्ये हॅकर्स O T P, password किंवा सिम कार्ड न चोरता तुमचा व्हॉट्सअप अकाउंटवर पूर्ण ताबा मिळवतात. हा स्कॅम व्हॉट्सअपच्या लिंक डिव्हाइस या अधिकृत फीचरचा गैरवापर करून केला जातो. स्कॅमची सुरुवात सहसा एका विश्वासू मेसेजने होते. अहो, हा तुमचा फोटो आहे का, अशा मेसेजसोबत एक लिंक येते. लिंकवर क्लिक करताच बनावट वेबसाईट उघडते आणि फोटो पाहण्यासाठी व्हेरिफिकेशनच्या नावाखाली एक पेअरिंग कोड दिला जातो. तो कोड व्हॉट्सअपमध्ये टाकताच हॅकरचं डिव्हाइस तुमच्या अकाउंटला लिंक होतं आणि व्हॉट्सअप वेबद्वारे सर्व चॅट्स त्याला दिसू लागतात. यापासून सुरक्षित राहण्यासाठी सेटिंग्समधील लिंक डिव्हाइस नियमित तपासा. ओळख न पटणारे डिव्हाइसेस त्वरित काढून टाका. कोणताही क्यू आर किंवा पेअरिंग कोड कधीही टाकू नका आणि टू स्टेप व्हेरिफिकेशन नक्की चालू ठेवा. लक्षात ठेवा, थोडी सावधगिरीच मोठ्या फसवणुकीपासून वाचवू शकते. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.